प्रणाम. गेले 2 दिवस हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये आपण बरंच काही बोललो आणि नुसतं बरं नाही तर खरंच काही बोललो खूप, जे इतरत्र येत नव्हतं. आणि हनी ट्रॅप या विषयात जणू काही मी कुणीतरी एक्सपर्ट आहे यावर कॉमेंट करायला, अशा पद्धतीने सगळ्या चॅनल्सनी बहुतेक माझ्या मुलाखती घेतल्या. कालही परत ज्या वेळेला त्या ॲप्सवर बंदी आली तर त्याच्यावरही मी बऱ्याच चॅनलला मुलाखती दिल्या. ते ॲपवर बंदी हा पूर्ण वेळ बोलायचा विषय आहे आणि त्या बाबतीमध्ये मी जेवढं बोलू शकतो तेव्हा कमी पत्रकार लेखक त्यावर बोलू शकतील असं मला वाटतं, कारण तो एकूणच विषय हा माझ्या अनुभव आणि अभ्यासाचा विषय आहे. तर करीन मी बहुतेक उद्या जर दुसरं काही मोठं क्रॉपअप नाही झालं तर मी ते ॲपवरच्या बंदीच्या संदर्भात एकूणच हे अश्लीलतेचं जग या नावाचा जो प्रकार आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला भयंकर धक्कादायक गोष्टी सांगेन. किती धक्कादायक असतील त्या, तर तुमच्यापैकी मला असं वाटतं बरं का की बहुतेक लोक बँकॉकला केव्हा ना केव्हा जाऊन आले असतील. अगदी कुठल्या मराठी अस्सल मराठी कंपनीतर्फे जरी गेले असतील टूर ट्रॅव्हलच्या तरी देखील जाऊन आले असतील. आणि <laughs> सांगू नका, बोलू नका किंवा तुमच्या चेहऱ्यावरून इंडिकेट करू नका, पण तिथे तुम्ही जसं ह्याला अल्काझार शो पाहिला असेल तसंच तिथे लाईव्ह शो असतो, म्हणजे स्त्री पुरुष प्रत्यक्ष तिथे इंटरकोर्स करताना दाखवतात तुमच्या समोर. आता मी तुम्हाला या अश्लीलतेच्या जगासंबंधित मी जे उद्या समजा बोलेन त्यावेळेला काय धक्के देणार आहे तुम्हाला त्याचा अंदाज यावा म्हणून सांगतो. जर तुम्ही बँकॉकला तो लाईव्ह शो पाहिला असेल आणि तुम्हाला लाईव्ह शो म्हणजे काही कल्पना असेल आणि नसेल तर त्याच्यावर जाऊन बघा, लाईव्ह शो इन बँकॉक असं बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी काय धक्के देणार आहे ते. आणि तो साधा सुद्धा धक्का आहे. मी फक्त एवढंच सांगतो की तो जो लाईव्ह शोचा प्रकार तुम्ही बँकॉकमध्ये पाहिला किंवा पाहायचा राहून गेला कुटुंबाच्या दडपणामुळे, सहकुटुंब गेला असल्यामुळे, तर तो आता मुंबईत सुरू आहे. येस, मुंबईत ठिकठिकाणी त्याचे काही एक असे हे आहेत, अड्डे आहेत, तिथे लोक जातात अलिशान फ्लॅटवर त्या आणि तिथे लाईव्ह शो होतात. आता हा फक्त ट्रेलर आहे हां, आणि पुरा पिक्चर बाकी आहे तो तर मी आता बघतो, उद्या सांगतो तुम्हाला. You will go mad यार, you will go mad. आणि कसं आहे की आता नवलकर नाही येत नाही तर प्रमोद नवलकर, मी हे यातली अथॉरिटी आहोत या सगळ्या नाईट लाईफ आणि वगैरे वगैरेबद्दल. आता ते ह्याचं सुद्धा तुमच्या ॲपच्या संदर्भात सुद्धा माझ्याकडे धक्कादायक माहिती आहे. एनिवे, आता तुम्ही म्हणाल अनिलजी आम्हाला ते नका, ते ॲप बीप नको, आम्हाला मंत्रिमंडळात कोण जाणार आणि कोण येणार हे सांगा.
आणि असं सांगा की उद्या ते खरं ठरलं पाहिजे. खरंच जी जाणार म्हणाल तुम्ही ते गेलेले पाहिजेत, जे नाही जाणार म्हणाल ते नाही जाता कामा नये, नाहीतर आम्ही तुम्हाला फटके देऊ. <laughs> शाब्दिक फटके द्याल तुम्ही मला. कारण 9820026019 हा माझा नंबर मी हल्ली अनाऊन्स करतो. त्याच्यावर मला खूप व्हॉट्सॲप येतात, फोन येतात, ते काही मी घेत नाही, पण व्हॉट्सॲप पाहतो. मला एखाद्याबद्दल कुतूहल वाटलं तर मी त्याला फोन पण करतो. तर तुम्हाला अधिकार आहे माझ्या 9820026019वर तुमचे प्रतिक्रिया पाठवण्याचा. मित्रांनो, खरं सांगू का, मी ना पूर्वी चंद्रशेखर वाघ ज्या वेळेला संपादक होते, कसले होते, सांज लोकसत्ता. आता लोकसत्ता म्हणजे काय, असं तसं आहे का नाही की नाही? तर सांज लोकसत्ताचे ते संपादक असताना काही वेळेला त्यांच्याकडून मला सकाळी 7 वाजता फोन यायचा आणि ते म्हणायचे की अनिल, काही बातमीच नाही आहे रे, हेडलाईन तर पाहिजे, काहीतरी सेन्सेशन पाहिजे. त्यावेळेला संध्याकाळचे पेपर हे खरंच दुपारी यायचे, सकाळी नाही यायचे. आणि कॉम्पिटिशनमध्ये महानगर, मुंबई दिनांक वगैरे बरेच इव्हिनिंग पेपर होते. तर ते म्हणायचे काहीतरी सणसणीत दे. आता सणसणीत दे म्हणजे काय, सकाळी उठल्या उठल्या असं काय रात्रीचं पडलेलं स्वप्न सकाळी सांगायचं तुम्हाला, काहीतरी बातमी काहीतरी पाहिजे ना. मग आमचं काय ठरलं होतं माहिती आहे, चंद्रशेखर वाघ, मी नावं घेतो का नाही, चंद्रशेखर वाघ संपादक सांज लोकसत्ता, त्यांना मी म्हटलं दोन बातम्या आपण कधीही उलटापालट करून त्याच्यामध्ये ट्विस्ट करून वापरू शकतो, त्यातली एक आज वापरूया का? आमच्या दोन बातम्या कोणत्या होत्या माहिती आहे? एक बातमी कायम शरद पवारांच्या संदर्भात असायची की शरद पवार आणि दाऊद यांच्या संबंधांची केंद्राकडून चौकशी. प्रचंड हिट व्हायचा पेपर, नुसतं दाऊद शरद पवार एवढं म्हणायचं, काही झिरो त्याच्यात तथ्य. पण आता तेही म्हणायचे की बाबा मला शरद पवार आणि दाऊद असं काहीतरी जोड, बॉम्बस्फोट आणि हे जोड, तो तो काळ ना, आणि शरद पवार गोत्यात, शरद पवार संकटात, त्यांच्यावर चौकशी चालू होणार वगैरे असं. अरे लोकही, आम्ही तर बेशरम ह्या हे द्यायचो म्हणजे, पण लोकही इतके हे की त्याच प्रकारच्या हेडिंग बदलून बदलून आम्ही छापायचो, तरी त्या दिवशी पेपर विक्रम करायचे. दुसरी एक आमची बातमी आवडती होती, मी नाव घेतलं की नाही सांज लोकसत्ता, तुम्ही काढा जुने अंक, त्याच्या हेडलाईन्स बघाल तर साधारणतः एक विधिमंडळाचं अधिवेशन आलं की आम्ही एक हमखास पुडी सोडायचो, मी आणि चंद्रशेखर वाघ, नाव देतोय सांज लोकसत्ता. ती बातमी अशा असायची की मंत्रिमंडळात अधिवेशनापूर्वी फेरबदल काय. आणि मग काय माहितीये काय व्हायचं, मी त्यावेळेला मंत्रालयात जवळजवळ रोज जायचो आणि त्यामुळे मेरी मर्जी, असं काय खरंच तिथे घडायला पाहिजे असं काही नसायचं. काहीतरी खरंच मी मंत्र्यांना भेटायचो त्यावेळेला ही चर्चा व्हायची, काय बाबा असं काय होणार आहे का, नाही होणार आहे का वगैरे. त्यामुळे मला खरं माहिती असायचं असं काही सुद्धा होणार नाही आहे. पण मला माझा सांज लोकसत्तामध्ये हेडिंग द्यायची आहे ना संगनमताने, तर मग मी काय करायचो खरं म्हणजे, बरोबर आहे अशी पत्रकारितेची गुपितं, पण ते आजही चालतं बरं का. आजचे अनिल तर ते तेच करतात. मग त्या 8-15 दिवसात समजा माझं एखाद्याशी खटकलं असेल, एखाद्या मंत्र्याशी, किंवा काहीतरी मला असं वाटलं की याने मला जास्त सन्मानाने वापरायला पाहिजे. मला एकदा ना रामराव आदिकांनी फार छान सांगितलं होतं. हो, रामराव आदिकांनी सांगितलं, मी मित्र होतो त्यांचा. तिथे मला म्हणाले, अनिल, हल्ली पत्रकार आहेत ना, स्वतःला डेमी गॉड समजतात, म्हणजे प्रतिपरमेश्वर समजतात. पती परमेश्वर नाही बरं का, प्रतिपरमेश्वर. तुम्ही काय तुम्हा लोकांचा हे असतो रे, अहंकार असतो, आणि काय आम्हाला तुम्ही बोलू पण देत नाही, नीट खुलासे पण करू देत नाही, आणि तुमच्या मनाला येईल ते छापता. अर्थात रामराव आदिकांचे माझे संबंध किती वेगळे होते याची उदाहरणं सांगितलं तर तुम्ही भारावून जाल. तुम्ही म्हणाल, अरे असा एखादा उपमुख्यमंत्री असलेला माणूस इतकं एखाद्याच्या प्रेमाकरता अशा गोष्टी करतो का? पण करतात, माझं भाग्यच आहे ते. तर ते म्हणाले हे डेमिगॉड्स आहेत. तर मग काय व्हायचं की कुठल्या तरी मंत्र्याकडे गेलो, मग त्याने मला ताटकळत ठेवलं, हे केलं वगैरे, असं काहीतरी झालेलं असेल ना, तर मी बिनदिक्कत काय करायचं म्हणजे त्या आमची बातमी सांदोकसाची हेडिंग, मंत्रिमंडळात फेरबदल, विधानसभा अधिवेशनापूर्वी 6 मंत्री जाणार, मला सुचेल तो आकडा, मटक्याचा आकडा लावा तसा आकडा, मग 6 लोकांची नावं द्यायची की हे छायेत संकटात हे जाऊ शकतात. त्यात एखादा माझं काहीतरी दुखावलं म्हणून असायचा, एखादा आहे चर्चेमध्ये नाव म्हणून असायचा. काही त्या 6 नावांना अर्थ नाही, मला आणि चंद्रशेखर वाघांना माहिती असायचं. ज्यांना माहीत नव्हतं की मी सिया हेडिंग देतो, ते मला सांगायचे, अरे म्हणजे मंत्रालयात भटकायचो ना मी त्या, अरे आज त्या अमुक एका मंत्र्याचं नाव आलं आहे, त्या काढतायत म्हणे. मला पण भाबडेपणा दाखवायला लागायचा. मी म्हणायचो हो का, अरे काय असेल ना, मला माहिती नाही, मी आता चौकशी करतो हां. असे ती काल्पनिक नावं असायची. प्रत्यक्षामध्ये विधिमंडळाचं अधिवेशन आलं, ते झालं आणि त्यांना काढलं नाही तर आम्ही निर्लज्ज होतो. तेव्हा तर माझ्या नावावरही काही लायबिलिटी नव्हती ना. आज मी तुमच्याशी बोलतो तेव्हा काय होतं, माझा चेहरा दिसतो, मी दिसतो, मी काय बोलतो याच्यावर तुमचं लक्ष असतं, हे व्हिडिओ डिलीट होत नाहीत पटकन. <laughs> त्यामुळे तुम्ही मला माझाच व्हिडिओचे क्लिप पाठवून सांगू शकता की ए हो अनिलजी काय झालं, 6 मंत्री जाणार होते ना तुमचे, त्यावेळेला माझं नाव नाही. अहो एका दैनिकामध्ये तुम्हाला गंमत, या गमती ऐकायच्या असतात बरं का, कारण हा विषय जो मूळ आहे ना मंत्रिमंडळातला फेरबदल वगैरे, त्यात ह्या गमती तुम्हाला कोणी सांगणार नाही. एका दैनिकाचं मी काम करायचो, मी त्या दैनिकाचं काम एवढंच करायचो की त्या दैनिकाच्या हेडलाईन्स, सब हेडलाईन्स, न्यूज आणि मुलाखती यांचं मार्केटिंग मी करायचो. पत्रकारच होतो, पण त्याच दैनिकाशी माझं टायअप असाच होता की मोठी फुल हेडलाईन 8 कॉलमी जर टाकायची असेल तुमची तुमची म्हणजे एखाद्या नेत्याची किंवा अमुक तमुक वगैरे वगैरे, तुम्ही समजून घ्या, फार मला हे करू नका, तर आम्ही 5 लाख रुपये घ्यायचो. आम्ही म्हणजे त्या संपादकांचे 5 लाख असायचे, माझे त्यातले 5पैकी एक माझा असायचा आणि 4 लाख मी त्यांना द्यायचे. मग त्याची हेडलाईन काय मी देईन तो देईन, ती हेडलाईन लागायची. सब हेडलाईन दुसरी 2.5 लाख. सगळ्यात कमाल माहिती आहे का, इलेक्शनच्या वेळेला त्यावेळेला हे पेड न्यूजवर लक्ष बिक्ष भानगडी नव्हत्या. मी ज्या वेळेला सुवर्णयुगात होतो ना, तर काय करायचं माहिती आहे की एका मतदारसंघातल्या कोण, आता माहिती होतं ना लोकांना, काय काय वेळेला बदनामी पण तुम्हाला पोषक ठरते, खरं आहे. मध्ये एक माझा पत्रकार मित्र म्हणाला, आमच्याकडे कोणी कामच घेऊन येत नाही, आली तर माझी या मंत्र्याशी ओळख आहे, त्या मंत्र्याशी ओळख आहे, याच्याकडून मी काम करू शकतो, त्याला सांगू शकतो, पण त्यांना सांगायला माझ्याकडे कामच नाहीत. म्हणलं तुझं काम तुझ्याकडे काय येत नाही माहिती, कारण तू दलाल म्हणून बदनाम नाही आहेस. तू जर दलाल भडवा म्हणून मंत्रालयात बदनाम असता तर तुझ्याकडे कामं आली असती की अरे हा हे करून घेतात बरं का साहेबांकडून काम. <laughs> म्हटलं तुझी बदनामी नाही आहे, ज्या बाईची चालू बाई म्हणून बदनामी आहे तिला डोळा घालणारे बरेच निघतात, तसं आहे म्हटलं तुझं. आता एक गमतीचा भाग आहे खरंच, मी असा गमतीदार बोलतो पण लोकांशी गप्पा मारताना. तर कसं व्हायचं माहिती इलेक्शन काळात, हे मी पुढे आता 10च मिनटं झालेत, अजून मला 10 मिनटं आहेत, मी मुद्द्याकडे येणार आहे. पण ऐका ना, की कसं व्हायचं की इलेक्शनच्या वेळेला प्रत्येक उमेदवार तेव्हा तर सरळच ओपनच होतं सगळं मार्केट, त्यामुळे मग ते म्हणायचे की साहेब जरा तुमच्या पेपरमध्ये मी आघाडीवर आहे, बहुमताचा कौल मला आहे, प्रचंड लाट आहे माझी, झंझावात वगैरे, माझे ते शब्द माझ्याकडे शब्दकोशच असायचा कोणाला काय म्हणायचं त्याला. तेव्हा मी तर अनेक उमेदवारांना सांगायचो, तू कुठल्या एरियात पदयात्रा केलीस ना तेवढं मला फक्त कळव फोनवर, कारण त्यावेळेला हे डबडं नव्हतं आपल्याकडे. तू कळव, मी त्याची बातमी, तू फोटो पाठव तुझ्या माणसाबरोबर, मी त्याची बातमी तयार करून ठेवलेली आहे की पदयात्रेला प्रचंड प्रतिसाद, लोकांची भीड उमटली, त्याच्यामध्ये गर्दीनी हे केलं, कुणी हार घातले, कुणी हे पेढा भरवला, महिलांची तर भाऊ भाऊ म्हणून आले, त्यांच्या कामाची पोच पावती, याच्या सगळं तयार. काही वेळेला काय व्हायचं माहिती आहे की एकाच मतदारसंघातले हे नगरसेवक पातळीवर फार नाही व्हायचं, पण आमदारकीच्या ह्याच्यात खूप व्हायचं, खासदारकीच्या ह्याच्यात पण कमी व्हायचं. मग त्याच समजा मतदारसंघातला एक भाजपचा असेल आणि एक समजा काँग्रेसचा असेल, तर त्या दोघांनाही माहिती असायचं की या पेपरमध्ये मार्केटिंग चालतं आणि ते मी करतो. तर मग ते दोघंही मला अप्रोच व्हायचे आणि म्हणायचे की साहेब एक आमची ठरलेलं होतं 10 बाय 2, 15 बाय 2 असे बातमीचे साईज ठरले, म्हणजे 30 सेंटीमीटर, 20 सेंटीमीटर, 50 सेंटीमीटर, म्हणजे 25 बाय 4 जर केली तर 100 सेंटीमीटर, किती पाव पान, अर्धा पान, आत पाव पान वगैरे असं, आणि त्याचे रेटही ठरलेले होते, त्यात फरक नाही काही. तर एकाच मतदारसंघातले दोन्ही उमेदवार यायचे आणि म्हणायचे आम्हाला उद्या पाहिजे, त्याच्यामध्ये आम्ही कसे पदयात्रा करताना झंझावात वगैरे. तर मी आमच्या संपादकांना म्हणायचो, अहो दोघांकडून आपल्याला सुपारी आली, याच्याकडे पण आहे, याच्याकडे पण आहे. त्याने बिनधास्त टाकून दे. म्हटलं हो, पण ते शेजारी शेजारी काय करायचं आपल्याला? त्यांचा झंझावात म्हण, त्यांचं वादळ म्हण, आहे काय त्याच्यामध्ये? खरंच सांगतो तुम्हाला, जर ती वर्तमानपत्र दाखवली तुम्ही कपाळ पडून घ्याल, म्हणाल आजपासून TV पेपरच मी नाही बघत. कारण मी जे करत होतो ना ते काही मर्यादित प्रमाणात होतं. आता सगळीकडे सरसकट वगळून वगळून वगळून, खटला वगळून हे असं होतं. टीव्हीला आज लाईव्हचे तर रेट मी सांगितले तुम्हाला 25 लाख 50 लाख वगैरे असतात अर्ध्या तासाला. पण बातमी द्यायलाही पैसे घेतात ना आता. तुम्हाला तुमचं समजा सार्वजनिक एक काय तुम्ही एक हे करा ना, स्टिंग ऑपरेशन करा ना कोणाचं तरी एखाद्या चॅनलचं, त्याला म्हणून आमचा संस्थेचा एक सोहळा आहे, तो अर्धा तास चालेल, तुमचा हे पाठवा आणि त्यातली 3 ते 5 मिनिटाची क्लिप पाठवा. तर ते म्हणतील एवढी एका कार्यक्रमाची क्लिप नाही, 3 मिनिटाची पाठवतो. ठीक आहे, 3 मिनिटाच्या क्लिपसाठी एक चॅनल जर मोठा असेल तर 50,000, छोटा असेल तर 25,000 हा रेट आहे. मला विचारायचं ना, अहो नेतेसुद्धा एखाद्या पत्रकाराला पैसे देताना काही नेते सगळे नाही मला विचारतात की ह्याची लायकी काय आहे, याला एवढे द्यायचे का, तो एवढे मागतोय वगैरे वगैरे, what ever it is, तो विषय बाजूला. पण असं आम्ही करायचो की एकाच मतदारसंघातले दोन यांचं पण झंझावात एकाचा, वादळी दौरा एकाचा वगैरे असं करायचो. तर त्यामुळे आमची आवडती हेडलाईन ही होती की मंत्रिमंडळातून डच्चू, वगळले, लाथ मारून हकलले, अमक्या मंत्र्याच्या ढुंगणावर लाथ. काय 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 चालतं बाबा कुठे, ज्याला जी भाषा चालते ती चालते. आणि जिथे आमचं हे प्लांटेशन चालायचं, प्लांट करायचो आम्ही बातम्या वगैरे, त्याच्या संपादकांशी हे असायचं. आता काय झालं माहिती आहे, थोडासा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, आता नेते झाले शहाणे, त्यांना माहिती आहे की संपादकाचं हल्ली फुल चालत नाही, लोकल रिपोर्टरचं बरं चालतं. त्यामुळे लोकल रिपोर्टरला भाव देतात, पण लोकल रिपोर्टर 2-5 हजारात पडतो, संपादक 50 हजाराच्या खाली त्याला ऐकूच येत नाही ना, आणि त्याचा मालक असतो त्याला 5 लाखाच्या खाली ऐकू येत नाही. मग ते काय करतात की उगाच इकडे तिकडे करण्यापेक्षा मालकाला टायअप करतात की 50 लाख रुपये घ्या आमच्या इलेक्शन कॅम्पमध्ये. 50 लाख म्हणजे मी सगळ्यात खालचा दर सांगितला, 2-5 कोटी पण द्यावे लागतात. मग ते चॅनलच्या चीफ म्हणजे मालक जो असतो त्याला ते दिले जातात. मग तो संपादकाला सांगतो यांच्या एवढ्या बातम्या चालवायच्या. संपादक जळफळतो, म्हणतो माझ्याकडे काहीच नाही आलं, सगळं वरचे खाऊन गेले वगैरे वगैरे. आणि मग त्याच्यामध्ये या बातम्या येतात. तर सांगत होतो, मला ती आठवण सांगायची होती की ज्या वर्तमानपत्रात आम्ही 2.5 लाख 5 लाखाला हेडलाईन विकायचो किंवा असं 10 बाय 2ला इतके वगैरे वगैरे, तर त्याच्यामध्ये अनेक मंत्रिमंडळाची बातमी आम्ही आदल्या दिवशी समजा टाकली की आता विस्तार आणि हे पण फेररचना, तर मला अशी माणसं भेटले तो आमदार साहेब ते मंत्रिमंडळाच्या संभाव्यमध्ये माझं नाव टाका ना.
अरे पण तुझं नाव नाही आहे. साहेब काय होतं, एक ते नाही आहे ते मलाही माहिती आहे, पण तेवढी 4 दिवस चर्चा होते, आपले आजूबाजूचे लोक जरा सुखावतात, भाव द्यायला येतात, गावातले पण पैसेवाले वगैरे लोक आहेत, त्यांना असं वाटतं हो मंत्री होत असेल तर आत्ताच जाऊन गुच्छ दिलेला बरा. तुमच्याकडे बातमी आली की लगेच थोडंसं पॉझिटिव्ह वातावरण होतं. माय गॉड, अशा पण हेडलाईन आम्ही विकलेल्या आहेत. मी त्या दैनिकाचं नाव एवढ्याकरता घेत नाही आहे की एक आपल्याकडे प्रथा आहे की असं करू नये अशा संदर्भामध्ये, म्हणून मी ते नाव नाही घेत आहे. तर पण कळलं आहे ना तुम्हाला, तुमच्या जे आत्ता ना 40 नाही, 40 नाही, 50च्या पुढे आहेत ना साधारण, आता मी 75 आहे ना, गेल्या 25-30 वर्षात 40 वर्षामध्ये जे मॅच्युअर होते, 30 पुढे होते आणि वर्तमानपत्र सजगपणे वाचत होते, त्या सगळ्यांना लगेच कळणार की अनिल कुणाबरोबर बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय, कारण they know मी. त्यावेळेला मी सम्राट होतो ना या सगळ्याचा, त्यामुळे त्यांना अनिल तर ते काय कुठे करतोय हे, आणि मी बिंदास आहे, मी सांगायचो हां कुठे काय ठीक आहे, त्याची अमुक एक किंमत आहे, देऊन टाक जा त्याला जाऊन, ते येणार तुझं. तर मंत्रिमंडळात नाव आहे असं सांगण्याकरता सुद्धा पैसे द्यायचे लोक, आणि वगळणार त्यांना असं म्हटलं तर फोन यायचे संपादकाला, अहो काय तुम्ही माझं नाव वगळलं म्हणून टाकलाय, बरोबर आहे का, माझी साहेबांशी किती चांगली दानगी हे आहे, रागवायचे, संपादकाला फोन यायचे. मग तो संपादक म्हणायचा, तो तुझा पिसाळला होता, काय झालं? तो फोन केला त्याने, मला म्हणतो तुम्ही काही छापता, मला वगळतीलच कसं. <laughs> जाऊ द्या, तुम्ही कशाला एवढं मनावर घेता, त्याला म्हणून उद्या टाकून देऊ, तुला मुख्यमंत्री करणार. ते आपल्या बापाचं काय जात आहे, मंत्रिमंडळ आपण थोडंच बनवतो, आपल्या बापाचं काही नाही, आपल्या बापाचं जे जातं येतं ते तुमच्याकडे येत आहे, टाकण्याचं न टाकण्याचं सोडून दे त्याला, what ever it is. आत्ता <laughs> मला माहिती की तुम्ही म्हणणार अनिलजी आता या ना, कोण जाणार कोण येणार. पहिली गोष्ट म्हणजे आमचा संजय राऊत बोलला की नाही, बाकी कुणी आधी काही सांगितलं नव्हतं, तो म्हणाला एकूण 6 मंत्री जाणार, असं चष्मा बिस्मा असं करत वगैरे वगैरे ते त्याचं चालतं ना, तर तसं तो 6 मंत्री जाणार. आता हे 6 मंत्री कोण आहेत? 6 मंत्री कोण आहेत? तेच ती जुनी अनिल थत्तेगिरी, की ज्यांच्यासह आपलं पटत नाही, ज्यांच्याशी आपलं भांडण आहे किंवा आपल्या पक्षनेत्यासह भांडण आहे, जे जावेत असं वाटतात ते जाणार असं सांगणं म्हणजे संजय राऊत पत्रकारिता. किंवा ठीक आहे, पूर्वी माझी पण होती, आता नाही आहे ना तशी, I swear, खरंच नाही. आता ते असले हेडलाईन वीक आणि हेन वीक वगैरे मी धंदे करत नाही आता. प्लीज मला कोणी कॉन्टॅक्ट करू नका त्याच्याकरता. तो काळ गेला, तो काळ गेला. तेव्हा करत होतो मी ना नेहमी पत्र माझ्या भाषणात सुद्धा सांगतो, मी हे सगळी लफडी कुलंगडी सांगतो ना लोकांची, एक लक्षात ठेवा, एक माफीचा साक्षीदार असल्याशिवाय त्या स्कॅमची पोलखोल होत नाही, खरं आहे की नाही? तर मी माफीचा साक्षीदार आहे म्हणून मी हे सांगतो सगळं. आणि मी माझ्या पापाची कबुली दिल्याशिवाय इतरांची पापं कशी सांगू?
बरोबर आहे. त्यामुळे मी माफीचा साक्षीदार आहे. आता यातलं काही मी करत नाही, पण जे करतात ते काय करतात हे मला लगेच कळतं, कारण ते मी पूर्वी केलेलं आहे. संजयने काय केलं की त्याला जे जावेसे वाटतात, जे त्यांच्या शिवसेना उबाठाला नडतात नडतात, खुपतात, अस्वस्थ करतात आणि ज्यांची ताकद आहे, ज्यांची शक्ती आहे, ज्यांना जनाधार आहे आणि त्यामुळे त्यांचे उमेदवार पडणार हे त्यांना माहिती आहे, त्यांना तो संजय टार्गेट करतो. बरोबर आहे, त्याचं काम असते. असं आहे, मला जर चावायला सांगितलं असेल तर मी चावलं पाहिजे. धान्याची भाकरी खातो कोणी, मी चावलं पाहिजे. त्यांना नुसतंच भुंकायला सांगितलं असेल तर मी भुंकलं पाहिजे. मी पत्रकारांना दोष देत नाही, मी खरंच देत नाही. त्याचं कारण असं आहे की मालकांनी त्यांना जर सांगितलं की भुंक तर ते भुंकतात, चाव तर चावतात, आहे की नाही? म्हणजे काही वेळेला चावतात, म्हणजे 14 इंजेक्शन घेण्याची पाळी येईल असे पत्रकार पण चावतात काही. हो, पिसाळलेले असतात. 14 इंजेक्शन घ्यावी लागतील, मग 14 नेत्यांचा पाठिंबा घ्यावा लागतो इंजेक्शन <laughs> काय. तर संजयने 6 नावं सांगितली. मी तुम्हाला गॅरंटी देतो, ही 6 नावं त्याच्या कल्पनेतली आहेत. तुम्हाला विशफुल थिंकिंग नावाचा शब्द माहिती आहे का हो? विशफुल थिंकिंग म्हणजे एखादी गोष्ट व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर ती होणार आहे असं आपण प्रसृत करायचं. अक्षरशः सांगतो तुम्हाला, 70% of the journalism today, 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 not yesterday. Yesterday होताच, पण मग त्याचा मी पार्ट ऑफ it होतो. पण हां, मी पार्ट ऑफ it म्हटलं की एकदा मला एकाने विचारलं, भाषण झालं माझं, भाषणानंतर मी असंच बिंदास बोलतो, तुमच्यासमोर बोलतो तसं की असं याचं असं झालं, मग आम्ही ही हेडिंग विकली, त्या हेडिंगमध्ये तसं झालं, मग अमक्या नेत्याला राजीनामा द्यायची वेळ अमक्यामुळे आली वगैरे. तर ते मला म्हणाले, हे सगळं जे तुमचं सांगता तुम्ही, तुम्हाला असं नाही का वाटत की आपण आपल्याच प्रोफेशनच्या लोकांशी गद्दारी करतोय? मी म्हटलं नाही करत आहे. म्हणजे कसं काय? म्हटलं जर बिभीषण नसता तर रावणाचा वध झाला नसता. हा जोडे मला, बिभीषणा तुला नमस्कार असो. अरे बाबा काय युक्तिवाद आहे तुझ्याकडे. मी म्हटलं सांगा ना मला, बिभीषणाने भेद सांगितला रामाला की त्याच्या बेंबीवर बाण मार म्हणून तो मेला. जर बिभीषण बाहेर पडला नसता तर रावण अमर होता, मेला नसता. तर त्यामुळे अशा याला काय म्हणतात, लोहा लोहे को काटता है, विष विषाला उतारा असतो, आहे की नाही, ऐकतो की नाही? तर त्यामुळे मी माफीचा साक्षीदार आहे, मला बोलायचा अधिकार आहे. तर संजय जे सांगतो ना आमचा, तर बरं फायदे आहे. तुम्हाला असं वाटत असेल मी त्याच्यावर व्यंगचित्र टाकतो, त्याच्यावर हे करतो, तर म्हणून आमच्या पर्सनल संबंधात काही दुरावा वगैरे असेल. मी राजकारण्यांपासून हे शिकलेलो आहे की वाद जिथे घालायचा तिथे वाद घालायचा आणि जिथे वैयक्तिक जीवनात संवाद ठेवायचा तिथे चांगला संवाद ठेवायचा, हृदयस्पर्शी, आणि एकमेकात अंडरस्टँडिंग पाहिजे. बाहेर मी तुझी I my काढणार, मी तुला शिव्या घालणार, पण तू माझा मित्र आहेस तर खाजगीमध्ये आपण दोस्ती ठेवणार.
हे अंडरस्टँडिंग सगळ्या राजकीय नेत्यांमध्ये असतं. उद्धवची पैशाची कामं सगळ्यांनी वेळोवेळी केलेली आहेत, मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. हो, उमेदवार एकमेकाला विचारून देतात. काय सांगू तुम्हाला, पहिल्यांदाच आता अमितच्या प्रकरणात असं घडलं की अमितच्या विरुद्ध शिंदेही दटून राहिले, उबाठाही दटून राहिली. माझ्यासारखा कोणी मध्ये असतं आणि त्याला जर फ्रीडम दिला असता ते झालं नसतं, आम्ही निवडून आणला असता मी. असो, जे झालं नाही त्याच्याबद्दल आता बोलण्यात अर्थ नाही. आणि आपल्याला काय कोणी अधिकार दिला नाही, त्यावेळेला विचारलं पण नाही आपल्याला, शक्य असून आणि माहिती असून कोणाचे कसे संबंध आहेत ते. मला सांगितलं असतं राज ठाकरेंनी की एकनाथ शिंदेशी तुम्ही बोला आणि अमितच्या विरुद्ध उमेदवार उभा होणार नाही असं बघा. हो, मनोहर जोशींच्या विरुद्धचे उमेदवार BC Kamble Sharad Pawar ठरवायचे आणि राजा ढाले मी ठरवायचो मनोहर जोशींच्या विरुद्ध, आणि ते दोघं लढायचे आणि मनोहर जोशी निवडून यायचे. हे कथा माहिती आहे तुम्हाला. मी इथेही काही करू शकलो असतो, एकनाथ शिंदे यांना समजूत घालू शकलो असतो, एक गुडविल ठेवलं असतं, पण नाही मला विचारलं कोणी, ठीक आहे, त्यामुळे नाही झालं. ओके, आता सॉरी तुम्हाला उत्सुकता आहे त्या विषयाकडे येतो. आत्ता 22 मिनटं झालीत, मला 6 ते 7 मिनटं आहे. पण लक्षात ठेवा, आजचा विषय ना त्याचा फडशा पाडायला मला 7 मिनिटच बाकी आहेत, पुरेसे आहेत. संजय जे बोलतोय ते खोटं आहे, ते त्याचं विशफुल थिंकिंग आहे. त्याला जे जावेत असं वाटतं त्यांच्याबद्दल तो जाणार असं जाहीर करून मोकळा होतोय. मला एक सांगा, मी आता सांगतोय ही भूमिका एकनाथ शिंदेची नाही एकट्या, ही अजितदादांची सुद्धा आहे. I am not directly quoting them, but I am suggesting something to you. त्या दोघांनाही असं वाटतं, विशेषतः एकनाथ शिंदेना असं वाटतं की हे सरकार बदललं, उद्धवचं गेलं, हे माझ्यामुळे गेलं. मी जर बंड केलं नसतं, मी जर क्रांती घडवली नसती तर आजही BJP विरोधी पक्षातच असता आणि अजितदादा फुटला नसता. नाही, केवळ शिंद्यांच्या वरच अवलंबून होतं. त्यामुळे ठीक आहे, मुख्यमंत्रीपद दिलं, आता उपमुख्यमंत्रीपदही मी स्वीकारलं, what ever it is, पण माझ्या पक्षात तुम्ही नाही हस्तक्षेप करायचा. माझा मंत्री कोण हे मी ठरवेन, त्याला काय शिक्षा द्यायची, बोलायचं, रागवायचं ते मी करीन. देवेंद्र फडणवीसांना तो अधिकार नाही. त्यांनी त्यांची नाराजी डायरेक्ट मंत्र्याशी बोलता कामा नये. त्याला कान पिचक्या बिचक्या नाही, ते खोटं आहे सगळं पेपरला येते. तर फडणवीस अतिशय काटेकोरपणे त्यांना माहिती आहे की एकनाथ शिंदेना रुसवा राग केव्हा येतो, अजितदादा केव्हा नाराज होतात. हे फडणवीस चतुर आहेत, धूर्त आहेत. चतुरपेक्षा जरा धूर्तची शेड वेगळी आहे. ते कधीही त्या मंत्र्याला फोन करून सांगणार नाहीत की तुम्ही चुकीचं बोललात, नसता बोललात तर बरं झालं असं जाहीरपणे बोलतील. याचं कारण असं आहे की आपण त्यात पार्टी नाही रे बाबा नाही, हे त्यांनाही दाखवायला लागतं. कोणीतरी काहीतरी बोलला, कोणीतरी काहीतरी वागला, कोणीतरी काहीतरी मारामाऱ्या केल्या, कोणी काहीतरी चड्डी बनियन गँग केली, तर आपण त्यातले नाही.
हे दाखवण्यापुरतं ते एखादं वाक्य टाकतात, पण याच्याबाबत काहीतरी बोला तुम्ही असं ते एकनाथनाच सांगतात, अजितदादालाच सांगतात. त्याला डायरेक्ट बोलून झापलाय वगैरे ते सगळं खोटं, काही नाही. आणि एकनाथजी म्हणतात माझ्या माझ्या मंत्रिमंडळामध्ये, या मंत्रिमंडळामध्ये कोण माझं असावं नसावं हे तुम्ही नाही ठरवायचं. मी सांगतो जाहीरपणे तुम्हाला की तो अधिकार अजितदादांनी आणि एकनाथ शिंदे यांनी दिलेला नाही. म्हणून तर आत्तापर्यंत अहो माणिकराव कोकाटेचं हे काहीतरी बघतो बिकतो प्रकरण इतकं फालतू आहे. काय सांगताय, किती लोक असं टाइमपास करतात, तुमचेच लोक बोर करतात, मग ते लोक बघतात काहीतरी. ह्याला कुणीतरी ट्रॅप केला म्हणून ते दिसलं. अनेकांचे मोबाईल आतमध्ये घेऊन जायला परवानगी आहे, ते करतच असतात, नाही तर मेसेज करत असतात. मेसेज एकमेकाला करणं हे करणं ते पण चालूच असतं. हो, त्यांना खोटे कागदपत्र घराच्या संदर्भात सादर केले म्हणून 2 वर्षाची शिक्षा झाली. ती शिक्षा स्थगिती मिळेस्तोवर काही निर्णयच घेतला नाही ना, घेता येत होता नाही का. 2 वर्षाकरता त्यांना सजा झाल्यावर इमिजिएटली दुसऱ्या दिवशी जर ठराव मांडला असता तर त्यांची जात होती आमदारकी. नाही मांडला, त्यांना वेळ दिला. काय केलं की कोर्टाकडून स्थगिती मिळेपर्यंत, हायकोर्टातून स्थगिती मिळेपर्यंत काहीच निर्णय घेतला नाही. ती स्थगिती मिळताच ते अधिकृतपणे होते, तिथे राहिले माणिकराव. अरे एवढं मोठं खोटं कागदपत्राचं प्रकरण जिथे होतं तिथे जर माणिकराव कोकाटेला वाचवला, अजितदादा असं पत्ते खेळे म्हणून. अरे काय काय आमदार काय काय करतात त्याच्या सुरस आणि चमत्कारिक कथा मीही वेळोवेळी सांगितले, अजितदादा नाही माहिती आहेत, एकनाथजी नाही माहिती आहेत. चड्डी बनियनवर गेला आणि तिथे मारहाण केली. हो, विधिमंडळाच्या आतमध्ये अशा माऱ्या झालेल्या आहेत. हां, चड्डी बनियन घालून नाही झालेले आहेत, कबूल आहे मला, पण आतमध्ये मारामाऱ्या झालेल्या आहेत आमदारांच्या, आम्ही पाहिलेल्या आहेत लाईव्ह. संसदेत काय होतं आपण बघितलेलं आहे. त्यामुळे फार काही अगदी एकमेकाच्या अंगावर जाऊन गेले, 2 थापडा मारल्या वगैरे. आणि खरं सांगू का की ही झापड मारणे ही शिवसेनेची मूलभूत पद्धत आहे. आमच्या ठाण्यामध्ये असा एकही माणूस मोठा नाही झाला, महापौर नाही झाला, खासदार नाही झाला, आमदार नाही झाला की ज्यांनी आनंद दिघ्यांची चपराक खाल्ली नाही. क्वालिफिकेशन होतं ठाण्यामध्ये. प्रकाश परांजपेंनी चपराक खाल्ली, खाट हाणला त्याला, खासदार झाला. अनंत तेरेला मारलं, महापौर झाला. आता सगळी यादी मला नका सांगायला लागलो. आनंद बिंदास मारायचा, आमच्या समोर मारायचा, आणि त्यांना सगळ्यांना नंतर द्यायची तेव्हा पदं पण द्यायचा. त्याच्याकडे दोन्ही होतं, शिक्षा भी होती और भिक्षा भी होती. भिक्षा भी देता था, शिक्षा भी देता था. सांगतो ती गोष्ट अशी की एकनाथ शिंदे आपला हा आता माणिकराव यांचा आहे आणि हे शिरसाट आहे, गायकवाड आहे, हे त्यांचे आधारस्तंभ आहेत हो. ज्या वेळेला त्यांनाही कृतज्ञता ठेवावी लागते, ज्या वेळेला त्यांनी बंड केलं त्यावेळेला त्यांच्याबरोबर कोण आले? हिरिरीने आले, मजबूतीने आले, त्यांच्याकरता भांडले, त्यांच्याकरता वैर घेतलं लोकांशी. संजयच्या मला त्यांच्याविषयी कटुता आहे, कारण ते एकनाथ बरोबर गेले. त्यांना एकनाथ कसं वारावर सोडतील? नाही सोडणार.
त्यामुळे हे मंत्रिमंडळ पुनर्रचना वगैरे एका दोन माणसांची खाती फक्त बदलणार आहे, बाकी कुणालाही मंत्रिमंडळातून आता सगळेच भांडतायत ना. भरत गोगावले घ्या, कुठलेही घ्या, सगळे भांडतातच आहे. आणि भाजपमध्ये कोण असे भव्य दिव्य आणि असे असे लागलून गेले तो? भाजपच्या लोकांची यादी काढली तुम्ही, काय कोणाचं चाललंय हां माहिती आहे ना, त्याचे आरोप होतात ना. मग भाजपमध्ये पण काय वेगळे लोक नाही आहेत, त्यांच्याकडेही संजय शिरसाट आहे, त्यांच्याकडेही संजय गायकवाड आहे, त्यांच्याकडेही धनंजय मुंडेचे भाऊ आहेत सख्खे जुळे. हां, त्यामुळे फायनल वर्ड, मंत्रिमंडळ विस्तार नाही. मंत्रिमंडळात फक्त आता मुंडेंना घ्यायचं आहे आपल्याला मंत्रिमंडळात, थोडाच एक मुद्दा आहे, एक दोन जणांची खाती वाटप म्हणजे खाती बदलतील आणि माणिकराव कोकाटे जात नाही याच्यावर तुम्ही पैज मारायला तयार आहे. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.